शाहूपुरी पोलिसांनी चोरीला गेलेले बेचाळीस मोबाईल मूळ मालकांना केले परत, तब्बल अकरा लाखांचा मुद्देमाल हस्तगत. शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने सी इ I R portal आणि इतर तांत्रिक माहितीच्या आधारे महाराष्ट्रातून तसेच राज्यातून नागरिकांचे गहाळ झालेले अकरा लाख रुपयांचे तब्बल बेचाळीस मोबाईल हस्तगत करून आणि मालकांना परत करण्यामध्ये यश मिळवलं आहे. त्यामुळे शाहूपुरी पोलिसांचे कौतुक होत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजू नवले, पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी कुमार ढेरे आणि पोलीस अंमलदार सुरेश बोडके यांच्यासह टीमने केली आहे. शाहूपुरी पोलिसांनी आजपर्यंत गहाळ झालेल्या मोबाईलपैकी तब्बल ऐंशी मोबाईल हे नागरिकांना परत देण्यामध्ये यश मिळवलं आहे. अलीकडच्या काळामध्ये मोबाईल चोरीच्या तक्रारीही वाढलेल्या आहेत. बाजारपेठ, बस स्थानक, प्रवास या गर्दीच्या ठिकाणी हे प्रकार घडत आहेत. या प्रकरणी पाठपुरावा करून पोलिसांनी हे मोबाईल हस्तगत केले आणि मूळ मालकांना फोन करून दिलेले आहेत. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
भेट घेतो. आम्हा लोकांना कायदा आणि सुव्यवस्था काय असते याचं प्रत्यंतर आम्ही अनुभवलं. या पोलीस स्टेशनचे पदाधिकारी, अधिकारी वर्ग, सर्व लोकांना आम्ही सर्व लोक काय धन्यवाद देऊ का आभार मानू का काय करू अशी अवस्था झालेली. एका शब्दात सांगतो, आभार काय मानू शब्दा पलीकडे ते. तुम्हा सर्वांचा आभारी आहे आम्ही. तुम्ही आमच्यासाठी
आम्हाला पण आनंद आहे.
बंद, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.